नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा अक्षयला आता सर्व सत्य समजलेलं असतं. त्यामुळे अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयला खूप राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने ओरडतो, इरावती. त्यावेळेला इरावती खूपच घाबरलेली असते. रमा साई यांची एंट्री घरी झालेली असते. इरावती त्यांना बघताच चांगलीच घाबरते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या, तुझ्या प्रत्येक गोष्टीचा मान राखला, तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुझी साथ दिली, पण तू तर माझाच संसार उद्ध्वस्त केलास. इरावती आत्या, मी तुला कधीच माफ करणार नाही, याची शिक्षा तुला मिळणारच. तेवढ्यात सीमा बोलते, अक्षय कायदा हातात घेऊ नकोस, आपण हिला कायद्याने शिक्षा करूया. अक्षय, खरं सांगायचं तर ही बाई कशी आहे आपल्याला चांगलीच माहिती आहे. खरं सांगायचं तर या बाईमुळे रमा आणि अक्षयला वेगवेगळं व्हावं लागलं. अरे अक्षय, तुझं तर ठीक होतं, तुझ्याजवळ तुझी मुलगी होती, पण बिचारी रमा, तिच्या आयुष्याची तर मातीच केली, राख रांगोळी केली या बाईने. आणि या बाईला साथ होती पार्वती आई आणि शशिकांत मुकादम. शशिकांत मुकादमसारखा माणूस कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी शशिकांत बोलतो, सीमा आवाज खाली ठेव, तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, तुम्ही गप्प बसा हो, मुळात तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाहीये. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे आणि त्यासाठी मी काही करेन, पण मी शांत नाही बसणार. आता तर मला समजतच नाही काय करावं ते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचारच कशाला करताय. आणि तसंही नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं आणि आपण त्याचाच विचार केला पाहिजे, बाकी कोणत्याच गोष्टीचा नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही नको त्या गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा मात्र पार्वतीला खूपच राग येतो आणि पार्वती बोलते, ए तू कशाला आलीस ग माझ्या घरात परत? तुला किती वेळा हकलायचं तरीसुद्धा भिकाऱ्यासारखी येतच राहते. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, बस झाला आजी, बस झालं, माझ्या रमाबद्दल काही बोलायचं नाही, मुळात तुझी लायकीच नाही आहे ग. खरं सांगायचं तर तू स्त्री म्हणून एक काळीमा आहेस, काळीमा. हे ऐकताच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे काय बोलतोस तू?
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, का नाकाला मिरच्या झोंबल्या? मी जे काही बोलतोय ना ते योग्य बोलतोय. आजी, आजपर्यंत मी तुझ्या तुझ्याकडून काय नाही शिकलो. तुझी प्रत्येक गोष्ट चांगली घेण्याचा प्रयत्न केला, पण तुझ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीमागे हा दडलेला गुणधर्म आहे की तुझं मन किती काळं आहे. खरं सांगायचं तरी बिझनेसमध्ये जरी तू अव्वल असलीस ना तरी माणुसकीत मात्र तू मातीच खातेस, कारण तू कधीच माणुसकीत जपूच शकत नाहीस. हे ऐकताच पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, जाऊ देत ना अक्षय, आईंचं तर आपल्याला माहितीच आहे, आई प्रत्येक वेळेला आपल्याला तोंडघशी पाडत असतातच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि माझी कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. आता तर सर्वच संपलंय, आता मला कोणाचं काहीच जाणून घ्यायचं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा इरावतीच्या जवळ जाते आणि इरावतीला बोलते, इरावती दिवस भरले तुझे, तुला किती वेळा काहीही सांगितलं तरी सुद्धा इरावती तू अजिबात कधीच सुधारू शकत नाहीस. मी तुला सांगितलं होतं मी एक ना एक दिवस येणार आणि त्यावेळेला मात्र तुला उद्ध्वस्त करणार, पण तू माझं ऐकशील तर खरं ना. इरावती बघितलं, स्वतःच्याच पायावर तू धोंडा पाडून घेतलास. इरावती मला एक गोष्ट कळून चुकली, तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अक्षय इरावतीच्या हाताला धरत तिला फरफटत घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो, आत्ताच्या आता चालतं पडायचा, नाहीतर तुला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि तेव्हा मात्र तू कधीच स्वतःला सावरू शकणार नाहीस. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूप चिडलेली असताना मोठ्याने अक्षय बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही काही झालं तरीसुद्धा रमा आणि अक्षयला वेगळं करू शकत नाही. खरं तर शशिकांत मुकादम, पार्वती आजी तुम्हाला सुद्धा इथे राहायची लायकी नाही. आत्ताच्या आता तुम्ही इथून चालतं पडा, तुमचं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, अक्षय हे घर माझं आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, ठीक आहे, या घरात तू एकटीच राहा, आम्ही सगळेजण हे घर सोडून जातो. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, बघितलं ताई, तुम्हाला माणसं कधीच नको हवी होती आणि आज तुमच्यावरती तीच वेळ आली आहे. राहा तुम्ही एकट्याच राहा, बघा तुम्हाला जमतंय का. तुमचा हा मुलगा आणि तुमची ही मुलगी तुमच्यासोबत असणारच, पण तुमच्या या मुलीने काय कारस्थानं केलेत ही तुला माहिती नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, जाऊ देत ना. खरं सांगायचं तर पार्वती आजी मला तुझ्यासोबत राहण्यात किंवा बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईसोबत मला अजिबात राहायचं नाही. आता सर्व काही संपल्यातच जमा आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. आणि या अक्षयकडे आता माफीची अपेक्षा करूच नका, कारण हा अक्षय कधीच कोणालाही माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, बस झालं अक्षय, किती लाजवणार आहेस मला. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. अक्षय हे बस कर तुझं नाटक, कारण तुझ्या या नाटकाचा मला कंटाळा आलाय. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून गायब व्हायचं आणि तुमचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयला खूप राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, संपलं सर्व आता. काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करू शकत नाही आणि मला आता कोणाशीही बोलायची इच्छा नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने आता पार्वती आजी, शशिकांत आणि इरावतीला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.